राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाट तर मित्रांनो आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार आठशे वीस <laughs> रुपये क्विंटल किनगावमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ नवीन आली असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील व तसेच अहमदपूर तालुक्यातील हे त्याचे किनगेवतीलाचे सोयाबीन भाव भेटूया पुढील व्हिडिओमध्ये